कुठं गेली माझी आई मला करमत नाही, कुठं गेली माझी आई मला करमत नाही, येना गाई मला झोप येत नाही. 9 महिने गर्भात ठेविले, बोट धरोनी मला चालविले, रडू आले आई पोर गाईल अंगाई, ये ना गाई अग ये ना गाई मला झोप येत नाही. ज्ञानोबरांनी दुजोरा दिला, सकळ तीर्थाची धुरे जे का माता पितरे तया सेवेस किर शरीरे लोण की जे. तुकोबरांनी तर शिक्कामोर्तब केला, माये बाप केवळ काशी. हा, तुकोबरांनी शिक्कामोर्तब केला. ज्याच्या जीवनातले मायबाप जातात त्याला विचारा मायबापाची किंमत काय असते. काल माननीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, खऱ्या अर्थाने आई जगातून जाणं ही परिस्थिती माणसाला सबाह्य करत असते. या परिस्थितीतून देखील आमच्या नरेंद्र मोदी साहेबांना या परिस्थितीतून उरून त्या ठिकाणी पुरून उरण्याची शक्ती माझ्या परमात्म्याने द्यावी अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. काल नरेंद्र साहेब नक्कीच म्हणत असेल, मोदीजी नक्की म्हणत असेल, माय गेली महाराज त्यांची, 100 वर्ष जगली ना महाराज, काय जीवन होतं त्या माय माऊलीचं. लोकांच्या घरी धुणं भांडं करावं आणि मोदी साहेबांनी चहा विकावी कुठेतरी रेल्वे स्टेशनवरती. आज तो माणूस देशाचा पंतप्रधान होतोय. सामान्य त्रास नसतो महाराज जीवनात. मोदी साहेबांची माय माऊली गेली, काल गेली. काल म्हणत असतील ती, कुठं गेली माझी आई मला करमत नाही, कुठं गेली माझी आई मला करमत नाही, येना गाई मला झोप येत नाही. 9 महिने गर्भात ठेविले, बोट धरोनी मला चालविले, रडू आले आई पोर गाईल अंगाई, ये ना गाई अग ये ना गाई मला झोप येत नाही, मला झोप येत नाही. ज्याच्या जीवनातले मायबाप जातात त्याला विचारा. फूल कभी दोबार नहीं खिलते, जन्म कभी दोबार नहीं मिलते, मिलने को तो हजारों लोग मिल जाते हैं, लेकिन हजारों गलतियां माफ करने वाले माँ बाप नहीं मिलते, माँ बाप नहीं मिलते. बाजारात गेला, पावशेर शेव आणली, छटाक शेव मायबापा करता आणा, खाणार नाही, देव घरात ठेवतील, दुसऱ्या दिवशी पोरांना देतील, नातवांना, घे तुझ्या बापाने आणलं, घे खा.
खाणार नाही महाराज, ते कधीच खाणार नाही. बायकोला जर 5,000ची साडी आणली तर आईला 1,000ची आणा, तिचाही अधिकार आहे, तुमच्यासाठी सगळं सोडून आली. पण बायको तरी म्हणाल भळभळी असे तसे, पण ती मायमाऊली म्हणाल अरे माझ्या लेकरांनी साडी आणली रे, माझ्या लेकरांनी साडी आणली. मग एक जण म्हटलं महाराज तुम्ही कीर्तनातून सांगता मायबापाला सांभाळा, तुम्ही सांभाळता का? म्हटलं हे मी नाही सांभाळत. काय महाराज आहे, लोकांना सांगतो मायबाप सांभाळा, मायबाप स्वतः नाही सांभाळत. म्हटलं मी मायबापाला नाही सांभाळत, मायबापच मला सांभाळतात तो. मायबाप मला, आम्ही एवढे कुठे मोठं झालो, मायबाप मायबाप असतात, ज्या दिवशी जातात त्या दिवशी कळतात महाराज. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ज्याच्या जीवनातले जातात त्याला विचारा, वेळ माझी संपली आहे. बापही बापच असतो महाराज, बाप काय सामान्य असतो का? बाप कष्टाचा काबाडी उसमळ्यात तोडतो या, भाकर पोरांना देऊन कांड उसाच चाटतो या, खमीस खवास फाटलेल सुई दोऱ्यान शिवलेल, माझ्या बापाच्या धोत्राला सदा थिगाळ जोडलेल. आली जत्रा गावाची बाप जत्रेत फिरायचा, उधार पादार कपडे पोरांना आणायचा, कपडे पोरांना आणायचा, हे कपडे पोरांना आणायचा. वेळ आपली झालेली आहे, तर आणखी खूप काही म्हणायसारखं होतं, म्हणून झालेली सेवा भगवंताच्या चरणारविंद समर्पित करतो.